या 5 लोकांचे चुकून सुद्धा तोंड पाहू नका मित्रांनो. आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. या प्रवासात आपल्याला हजारो लोक भेटतात. काही आपल्याला उभं करतात, काही पाडतात, काही शिकवतात, काही बदलून टाकतात आणि काही काही तर आयुष्य खराब करतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. काही लोक असतात की ज्यांचं तोंड पाहिलं तरी दिवस बिघडतो, मनाची ऊर्जा संपते, तुमचा मूड खाली जातो, तुमच्या यशाचा मार्ग अडतो. आज आपण या 5 प्रकारच्या लोकांबद्दल बोलणार आहोत ज्याचं तोंड चुकून सुद्धा पाहायचं नाही. हे 5 प्रकार तुम्ही ओळखलेत, त्यांच्यापासून दूर राहिलात तर तुमचं आयुष्य तेजीत जातं, शांतताही येते आणि प्रगतीला वेगही मिळतो. नंबर 1, सतत नकारात्मक बोलणारे लोक. मित्रांनो, सगळ्यात आधी बोलूया या त्या लोकांबद्दल जे जन्मजात नकारात्मक बॅटरी घेऊन फिरतात. तुम्ही कितीही सकारात्मक बोला, कितीही उत्साहात बोला, कितीही आशावादी योजना सांगा, हे लोक म्हणणारच नाही होणार, काय फायदा, लोक काय म्हणतील, ही गोष्ट तुझ्याकडून नाही होणार. याचं तोंड पाहिलं की मनावर काळी छाया पडते. हे लोक तुमची स्वप्न मारतात, तुमची हिंमत खच्ची करतात, तुमच्यात शंका पेरतात आणि तुमच्या डोक्यात निराशाचं बीज टाकतात. नकारात्मक लोकांकडे वातावरण ओढून घेण्याची क्षमता असते. ते इतकं काळ बोलतात की तुमचं तेज त्यांचं सावट गिळून टाकतं. सकाळी पहाटे त्यांचं तोंड पाहिलं तर दिवस वाईट जातो, कारण त्याचं बोलणं तुमची ऊर्जा कमी करतं. तुम्ही धावायला लागलात की हे लोक म्हणतात, जोरात धावू नको, पडशील. तुम्ही काम सुरू केलं की म्हणतात, तुझ्याकडून होणार नाही. अशांच्या जवळ राहिलं की माणूस स्वतःवरच संशय घेतो. म्हणून नियम कठोर, नकारात्मक लोकांचं तोंड शक्य तितकं टाळा. नंबर 2, जळणारे आणि तुमच्या यशाने तापणारे लोक. एवढं लक्षात ठेवा, ज्यांना तुमचा आनंद सहन होत नाही त्यांना तुमचं आयुष्य उजळून निघालेलं अजिबात सहन होणार नाही. तुम्ही नोकरीत प्रगती केली, व्यवसायात चांगलं चाललं, घरात शांतता मिळाली की यांना चीड येते. हे लोक समोर स्मित करतील पण त्यांच्या डोळ्यातून हा डाह वाहत असतो. तुम्ही काही चांगलं सांगितलं तर ते लगेच म्हणतील, असं काय खास नाही, तू नशीबवान आहेस, तू कष्टाने नाही योगायोगाने पुढे आला. अशा लोकांचा चेहरा म्हणजे विषारी ऊर्जा. ते तुमच्यावर कौतुकाचं आवरण टाकतात पण आतून तुमची मान खाली करण्याचा प्रयत्न करतात. जळणारा माणूस तुमचा शत्रू नसतो, तर तुमच्या मनाचा शत्रू असतो. तो तुमचं मन कमकुवत करतो. तुम्ही चांगलं केलं तरी तसं काही नाही असं सांगतो. अशा लोकांचं तोंड सकाळी पाहिलं तर दिवसात अडथळे येतात, कारण तुमचं मन क्षीण होतं. म्हणून नियम, जळणाऱ्यांपासून अंतर ठेवा. त्यांना जवळ आणणं म्हणजे पायात काटे आमंत्रण.
नंबर 3, खोटं गोड बोलणारे नकली मित्र. खरा शत्रू दूर असतो, पण नकली मित्र जवळ असतो. ही जात खूप धोकादायक आहे. समोर ते इतकं गोड बोलतात की तुम्हाला वाटतं की यांच्यासारखे चांगले लोक नाहीत, पण मागे वळल्यावर तेच लोक तुमच्याबद्दल वाईट बोलत असतात. ते तुमचं गुपित ऐकतात, तुमची स्वप्न ऐकतात, तुमची कमजोरी ऐकतात आणि संधी मिळाली की त्या सर्वांचा तुमच्या विरोधात वापर करतात. या लोकांचं तोंड गोड, शब्द गोड, पण मनात विष. ते कौतुक करतात पण खोटं, ते साथ देतात पण गरजेपुरती, ते पाठीशी उभं राहतात पण स्वतःचा फायदा असेल तरच. असा माणूस सकाळी दिसला की तो दिवस तुम्हाला फसवणूक, उदासीनता, मानसिक त्रास देतो. असं लोक नेहमी गोंधळ निर्माण करतात. नियम, गोड बोलणारे पण काळं मन असलेल्याचं तोंड चुकूनही पाहू नका. नंबर 4, सतत तक्रार करणारे आणि जगावर दोष टाकणारे लोक. काही लोकांचं जीवन हे तक्रारीच्या पाठीवर कोरलेलं असतं. हे लोक तुम्ही काहीही केलं तरी आनंद होणार नाही. तुम्ही दिलं तर म्हणतील कमी आहे, तुम्ही वेळ दिली तर म्हणतील उशीर झाला, तुम्ही मदत केली तर म्हणतील तुम्ही मनापासून केली नाही. हे लोक आनंदाचे शत्रू असतात. त्यांच्या आयुष्यात फक्त रडगाणं, तक्रार, दोष, कुरकुर. तुमचा वेळ कितीही मौल्यवान असला तरी हे लोक त्याला चिखलात ओढतात. तुमचं मन शांत असलं तर त्याचं रडगाणं ते गढूळ करतं. इतकंच नाही, ते स्वतः काही बदलत नाहीत, पण तुमचं आयुष्य बदलू देत नाहीत. ते म्हणतात, काय अर्थ, काय फायदा. अशा लोकांचं तोंड पहाटे पाहिलं तर दिवस ओझं बनतो. म्हणून नियम, तक्रार करणाऱ्यांचं तोंड टाळलं की आयुष्य हलकं होतं. नंबर 5, विश्वासघात करणारे, गुपित उघड करणारे आणि पाठीवर खंजीर खुपसणारे लोक. शेवटचा आणि सर्वात धोकादायक प्रकार. विश्वासघात करणारा माणूस शरीरावर नाही, मनावर वार करतो. तुम्ही जे मनातलं गुपित सांगितलं, जे दुःख सांगितलं, जे स्वप्न सांगितलं, ते हे लोक दुसऱ्यापर्यंत पोहोचवतात. ते तुमचं मन जाणून घेतात आणि ते तुमच्यावरच उलट वापरतात. यांना तुमची प्रगती नको, तुमचं समाधान नको, तुमचं शांत आयुष्य नको. ते तुमचं नाव खराब करतात, तुमच्या नात्यांमध्ये गैरसमज निर्माण करतात, तुमचं अस्तित्व कमकुवत करतात. अशा माणसांचं तोंड पहाटे पाहिलं की दिवसभर तुमचं मन चिंतेत थकून जातं. म्हणून नियम, विश्वासघातात करणाऱ्यांचं मुखदर्शन तुमच्या आयुष्यातून पूर्ण बंद. आयुष्यात हे 5 चेहरे टाळलेत तर यश तुमच्याकडे स्वतः येतं. मित्रांनो, मोठं होण्यासाठी मोठ्या गोष्टी करण्याची गरज नसते. कधी कधी फक्त काही चुकीच्या लोकांचं तोंड टाळलं तरी आयुष्यात सुवर्णकाळ सुरू होतो.
नकारात्मक लोक, जळणारे लोक, नकली मित्र, तक्रार करणारे, विश्वासघात करणारे हे 5 चेहरे सकाळी पाहिलेत तर दिवस खराब. आयुष्यात जवळ ठेवले तर भविष्य खराब आणि हे चेहरे दूर ठेवले तर आयुष्य सुंदर, शांत आणि प्रगतशील होतं. लक्षात ठेवा, कोणाला जवळ करायचं यापेक्षा कोणाला दूर ठेवायचं हे अधिक महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.